नमस्कार मित्रांनो, आज ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व टिकवण्यासाठी किंवा हिंदुत्वाला पुढे घेऊन जाण्यासाठी जी खटाटोप चालू आहे, जी उलाढाल चालू आहे, त्याच्यासोबतच बाळासाहेब ठाकरेंचा विचार जिवंत ठेवण्यासाठी ज्याप्रमाणे गायकवाड झाले, शिरसाटांसारखे झाले, अजून काही दिग्गज मंडळी ज्याप्रमाणे प्रयत्न करत आहेत, त्यांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जात आहेत. आणि अजितदादांचा तर विकास, आ हा हा हा, अजितदादांचा विकासाचा मार्ग आणि विकासांचा त्यांची घोडदौड तर थांबायलाच तयार नाही. ते बीडमधून आपले मुंडेपासून ते आता माणिकराव कोकाटेपर्यंत. माणिकराव कोकाटे अद्भुत व्यक्तिमत्व आहे, अद्भुत. त्यांची लायकी नसताना सुद्धा त्यांना आमदारकी भेटली, त्यांचे डॉक्युमेंट नसताना सुद्धा त्यांना परत आमदारकी महाराष्ट्र सरकारने जाहीर करून टाकली. अरे आमदारकीची इलेक्शन कुठे घेत बसायचं, चला डॉक्युमेंट कमी असतील तरी, अपात्र असलं तरी ठीक आहे, आता आपल्याकडे एवढा पैसा खर्च करायला पैसा नाही महाराष्ट्र सरकारकडे, म्हणून त्याला परत आमदारकी दिली. 4-5 वेळा शेतकऱ्याचे अपमान केले त्यांनी, तरीसुद्धा आमदारकी बहाल केलेली आहे. आता त्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसा नाही म्हणून त्यांनी रमी खेळून रमीवरती पैसा जिंकून शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना हमीभाव देणार होते, शेतकऱ्यांच्या पोरांना कामधंदे देणार होते. अशा पद्धतीचं त्यांचं एक एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे की कुठून तरी पैसा कमवून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी दिलं पाहिजे. आणि अख्खा महाराष्ट्र उगाच त्यांच्या नावानं बोंबाबोंब मारत बसतोय. आणि काल तर कोणीतरी म्हणत होते की अरे ते छावाच्या संघटनेच्या लोकांना अजितदादाच्या लोकांनी मारलं. छोटे मोठे प्रश्न घेऊन कुठं फिरत आहात तुम्ही यार लोक? अजितदादांचे लोक विकासासाठी कामं करत आहेत. उगं एखादा शेतकरी आला काहीतरी निवेदन दिलं, हे काही कामं आहेत का महाराष्ट्राचे? महाराष्ट्राचे सगळ्यात महत्त्वाचे कामं की नेत्यांचे विकासाचे कामं चालू आहेत. अजितदादांची घोडदौड रोखली नाही पाहिजे. उगाचच काहीतरी शेतकरी आला आणि शेतकरी मार खाल्ला, मार खाणारच ना. हे का शेतकऱ्यांचं राज्य थोडंच आहे, हे विकासाचं राज्य आहे, हे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचं राज्य आहे, हे देवेंद्र भाऊच्या हिंदुत्वाचं राज्य आहे. हे तुमचे छोटे मोठे प्रश्नाला आता ह्या महाराष्ट्रामध्ये जागा नाही. तुम्ही म्हणाल की कुठं तर शेतकऱ्याला हमीभाव भेटला पाहिजे, शेतकऱ्याची आवाज ऐकला गेला पाहिजे, शेतकऱ्यांची वीज बिल मोफत झाली पाहिजे, पोरांना कामधंदे भेटले पाहिजेत, महिलांवरती होणारे अत्याचार कुठं ना कुठं थांबले पाहिजेत, महाराष्ट्रामध्ये उद्योग व्यवसाय आले पाहिजेत, जे की देवेंद्र फडणवीस गेल्या 10-12 वर्षापासून दावोसमधून दुनियाचे लाखो करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट घेऊन येत आहे, ते तुम्हाला असं आले पाहिजेत. असं हे सगळे फक्त आणि फक्त आकडे सांगण्यासाठी आणि तुम्हाला मस्त लॉलीपॉप देण्यासाठी असतं. हे सगळं इन्व्हेस्टमेंट येत नसतात. आले असते तर ते तुम्हाला दाखवलं असते ना, पोरं कुठं कामाला चाललेत, कुठं कंपन्या लागले, कुठल्या कंपन्यामध्ये किती पोरं कामाला लागले. नाही, त्यांना फक्त आकडे सांगायचे आहेत. दावोसमध्ये जाऊन 4-8 दिवसाची मस्त एन्जॉय लाईफ करायचं, म्हणजे स्वित्झर्लंड आहे दावोस, म्हणजे तिथं जन्नतच असते. तिथं जाणे फक्त आपल्याच लोकांना घेऊन जाणे, आपलेच लोक इन्व्हेस्टमेंटचे आकडे सांगणार, हेच लोक येऊन इथं परत इन्व्हेस्टमेंटचे आकडे सांगणार आणि सगळे अलबेल असल्यासारखं खुश होऊन ज्याच्या त्याच्या ह्याच्यातून वेळ मारून घेऊन बाजूला निघणे. आज महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे शिंदे सेनेचे लोकांनी तर म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला कुठंच असं थोडंही थांबू न देण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे. ज्याप्रमाणे तुम्ही त्या गायकवाडांचं बघितलं असाल, अरे काय भाजी आणि काय हे, थोडंफार खराब निघाली, झपाझप झपाझप शिवसेनेच्या स्टाईलमध्ये त्याला मारून मोकळं झाले. पण ह्यांच्या चुका झाल्यानंतर यांना कोण मारायचं हे आजपर्यंत सांगितलेलं नाही तसं, कारण ह्यांनी एवढ्या आवाढव्य चुका केले. शिरसाटांच्या घरामध्ये पैशाच्या बॅगाच बॅगा, कुत्रं त्या पैशावर बसत होतं, एवढा पैसा आहे महाराष्ट्रामधल्या नेत्यांकडं. अरे तुम्ही आणि परत म्हणा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि पोरासाठी पैसा नाही, तुमच्यासाठी सरकार नाहीच, तुम्ही येड्यात. हे सरकार फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या विचारासाठी आहे, अजितदादांच्या विकासासाठी आहे आणि देवेंद्र भाऊंच्या हिंदुत्वासाठी आहे. तर गेल्या 10-11 वर्षापासून भरपूर एन्जॉय केलेला. हां, तुमच्यासाठी आहेत. तुम्ही त्या औरंगजेबची कबर उकरायची, तुम्ही कुठं तर ते मनोहर भिडेचे ते काय धारा तीर्थी काय तर त्यांचा ते प्रवास असतो ना, त्याच्यामध्ये जायचं. तुम्ही मस्त मनाचे श्लोकमध्ये अभंग विभंग म्हणत किंवा भजनामध्ये गुंग राहायचं. आपले रामदास स्वामीचे अभंग चांगले आहेत, मनाचे श्लोक, त्याच्यामध्ये तुम्ही व्यस्त राहायचं. हां, महागाई बिगाई अजिबात विचारायचं नाही. महागाईचा प्रश्न कुठं असतो? सरकार कशासाठी आहे तुम्ही विचारताय काय? थोडं भानावरती या. हां, तुम्हाला असं वाटत असेल की सरकार तुमचं पाहिजे तर तुम्ही प्रश्न विचारायला चालू केले पाहिजे, तुम्ही मागायला नाही. तुमचा हक्क आहे त्या सरकारवरती, ते तुमचे नोकर आहेत, नोकरांना नोकरासारखं ट्रीट करा. तुम्ही साहेब करून बसवल्यामुळेच हे तुमच्या डोक्यावरती थया थया नाचत आहेत. आजच्या व्हिडिओचा थोडा फॉर्मॅट वेगळा होता, मस्त कॉमेडी किंवा थोडा खेचाखेचीची स्टाईल वेगळी बदलण्याचा प्रयत्न होता. तर आपल्या मूळ स्टाईलमध्ये येऊ, मूळ रूपामध्ये येऊत की आज महाराष्ट्राची ही जी अवस्था आहे त्याचे एकमेव कारणीभूत आहात तुम्ही स्वतः. 1,500च्या लालूची पोटी तुम्ही तुमचं शेतकऱ्यांचं पूर्ण अस्तित्व विकून टाकलं. गेल्या 10 वर्षापर्यंत तुम्हाला सोयाबीनला भाव नाही, तुमच्या हरभऱ्याला भाव नाही, तुमच्या तुरीला भाव नाही, तुमच्या मकाला भाव नाही, तुमच्या ज्वारीला भाव नाही, बाजरीला भाव नाही. तुम्हाला हे गोष्टी समजत नाही. तुम्हाला 1,500 रुपये दिल्यानंतर तुम्ही त्यांच्या पुढं नंगा नाच करता. ते मोदी कुठंतरी 5-6 हजार रुपये आणून देतात. तुझ्या सोयाबीनला अर्ध्यापेक्षा भाव कमी आणून ठेवलेला आहे. एकरीच्या सोयाबीनमध्ये तू वर्षभराची तुझे जेवढे खर्च आहेत ते 6,000 बी येतात, तुझ्या घरच्यांचे 1,500-1,500 सुद्धा एका एकरमध्ये येतो. तुझी कमीत कमी शेती असेल ना 4-5-10 एकर. पैसा चाललाय कुठं? तू टॅक्स देतोय राजा. तुझ्या टॅक्सच्या पैशाच्या मोबदल्यामध्ये तुला काय मिळतं? हाणामाऱ्या भेटतात. तू प्रश्नसुद्धा विचारायला नाही जाऊ शकत. अजितदादांच्या लोकांचं बरोबरच आहे, ते लोक थोडंच तुमच्या कामासाठी आहेत. तुम्ही उगाचच जाऊन त्यांच्या पुढं प्रश्न विचारता, ते मारणारच तुम्हाला. आणि ह्याच्या पुढं जर अजून गेला तर ते आणि जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत तुम्हाला आणि ठेचणार मध्ये नेऊन त्याने. आता तुम्ही प्रश्नही विचारू नाही शकत, त्यांना निवेदनही देऊ नाही शकत. निवेदन द्यायला गेल्यानंतर त्यांचे नेते मंडळी मारतील आणि आवाज उचलायला गेल्यानंतर देवेंद्र भाऊंची प्रशासन मारल तुम्हाला. आणि हा आपला पुरोगामी महाराष्ट्र आहे. चला, धन्यवाद. वेळ असेल तर थोडंफार बघून, परत बघून, परत विचार करून परत बघा आणि परत काहीतरी निर्णयावरती या. धन्यवाद.